पण मिक्स करून घ्यायचं. म्हणून आहे ना कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. चांगली अशी आपली सोयाबीन भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सगळ्यांनी तर सोयाबीनची भाजी वगैरे, सोयाबीन राईस वगैरे अशा पद्धतीने सगळं ट्राय केलं असेल, खाल्ला असेल. तसंच मी आहे ना आज सोयाबीनची भुर्जी बनवणार आहे. तर सोयाबीनची भुर्जी मी कशी बनवते ती तुमच्याबरोबर पण शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची सोयाबीनची भुर्जी. तर त्याच्यासाठी आहेत ना मी हे सोयाबीन घेतलेले आहेत. हे आहेत ना पंधरा ते वीस मिनटं मी पाण्यात भिजत घातलेले आहेत. ते आता हे भिजलेले आहेत. तर आता ह्याचं आपल्याला ना ह्या सोयाबीन आहेत ना त्याचे चंक्स बनवायचे आहेत, म्हणजे बारीक करून घ्यायचं. तर मी याला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर आहे ना हे भिजत घातलेले आहेत ना, हे चांगले भिजले गेले आहेत. हे बघा, मी सगळं पाणी काढून घेणार आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकते, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याचे चंक्स पाहिजेत ना, बारीक पाहिजेत. इथे आहे ना मिक्सरला आहे बघा बारीक करून घेतलं, चंक्स बनवून घेतलं. तर आता मी ह्याच्यासाठी आहे ना काय काय वापरणार आहे ते दाखवते तुम्हाला. कांदे घेतलेले आहेत दोन, एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आहे ना लसूण घेतलेले आहे बारीक चिरून आणि आपले घरगुती मसाले. आता मी आहे ना कांदा बारीक चिरून घेते. इथे आहे ना मी कढई ठेवली आहे गॅसवर तापण्यासाठी, त्याच्यामध्ये आहे ना तेल घालून घेते.
तेल तापलं ना की त्याच्यामध्ये ही बारीक चिरून घेतलेली लसूण घालणार आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा पण आणि मिक्स करून घ्यायचा चांगला. तेलात चांगला परतून घ्यायचा. ते परतला ना कांदा की त्याच्यामध्ये आणि टोमॅटो बारीक चिरलेला, दोन मिरच्या कापून घेतलेल्या, टोमॅटो कांदा परतून झाला ना की त्याच्यामध्ये मसाला घालायचा. याच्यात मी दोन मिरच्या घातल्या आहे, त्यानुसार मी तिखटपणासाठी हे लाल तिखट घालणार आहे. हळद, चवीपुरतं मीठ आणि हा गरम मसाला. सगळे मसाले घातल्यावर परतून घ्यायचं चांगलं. कांदा टोमॅटो थोडासा शिजला, चांगला शिजला की त्याच्यामध्ये जे आपण सोयाबीन चम्स बनवून घेतलेलं, वाटून घेतलेलं आहे, बघा सोयाबीन बारीक करून घेतलेलं त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. पण मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आहे ना मी अर्धा चमच चिकन मसाला घालते. चांगला चिकन मसाला घातल्यावर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
सोयाबीन भुर्जी ही आपली तयार झालेली आहे. आता वरून त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. वरून आहे ना कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. चांगली अशी आपली सोयाबीन भुर्जी खाण्यासाठी तयार आहे.